घ्या पुढचं घ्या.
पुढचं घ्या.
एकतीस एकतीस रवींद्र गवळी.
एकतीस. रवींद्र गवळी, बोला, तुमची आवाज येईल मला, बोला.
दे द्या पवार सर बोला.
आदर्श शिक्ष आदर्श शिक्षक तुम्हाला पुरस्कार पाहिजे.
नाही नाही
वेतनवाढच्या बाबतीत अर्ज केलेला होता मी तुम्हाला, मागच्या वेळेसही भेटलो होतो. आम्ही बारा जण कोर्टात गेलो होतो.
विषय काय यांचं?
मॅडम, जुने आदर्श शिक्षक पुरस्कार ज्यांना एक वेतनवाढ लागू होते.
एक वेतन सर, एक वेतनवाढचा विषय कसा आहे की ते हे म्हणतायत सेसमधून त्याला द्या.
हं.
सेसमधून कुठल्याही जिल्हा परिषदेने राष्ट्र राज्यभरात दिली नाही आणि देणारही नाही ना आपण.
या यापूर्वी हो, आता पण आलेला आहे ना
मॅडम बारा बारा दोन हजार दहाचा एक जी आर आहे, मी सांगतो आता. बारा बारा दोन हजार दहाचा का वीसचा जी आर तो तारीख साल बारा बाराचीच तारीख येते अशी, त्या तारखेचा एक जी आर आहे. यांना एक निवृत्ती वेतन वाढ दिली पाहिजे, बरोबर? निवृत्ती नाही, एक
हं.
वेतन,
एक हे दिलेलं पाहिजे
आद आ
एक वेतन वाढ.
त्यांना, बरोबर?
आदर्श शिक्षक.
हो,
आता यांनी कोर्टाची परवानगी मागितली न्यायालयात जाण्यासाठी तुमच्याकडे, असंच प्रकरण आहे तुमचं?
नाही, ज कोर्टात जाऊन आलो. कोर्टातून जाऊन आल्यानंतर यांच्याकडे दीड वर्षापासून प्रकरण दिलेलं आहे आणि नव्वद दिवस साहेबांना माहिती आहे ना, साहेब
कोर्टाची पण ऑर्डर झाली म्हटले,
तू सर एक इन्क्रीमेंट सेसमधून ती तेवढी तरतूदच नाही
सांगतो
बंद कर ना.
आमच्याकडे.
नाही.
शासनाने जी आर काढलाय ना,
जी आर सेसचं नाही आहे सर डायरेक्ट.
मग यापूर्वी एकशे पंधरा ते वीस लोकांना कसं काय दिला म्हणजे जिल्हा परिषद
एक काम करा
कुठले कुठल्या वर्षात दिला?
तेवीस पूर्वी.
तेवीस पूर्वी ना?
नाही, अजून एक यादी ना, शंभर आहेत का?
हां, साहेब सांगतील ना, परदेशी सर आहेत ना.
हे पन्नासच आले.
तेवीस पूर्वी
नाही, असं मध्ये मध्ये
सर,
काय गाईडलाईन्स होते ते मला पाहावं लागेल, मी
नंबर चुकेल ना, नंबर चुकेल ते
मी तुम मी
नव्हती इथे.
बसवले ना आपण सकाळ.
तुम्हाला येऊन भेटलो होतो मागच्या महिन्यात सुद्धा. आम्ही बारा लोक आहेत.
मॅम, याबाबत आहे ना, आदर्श शिक्षक संदर्भातले आपल्याकडे तीन चार रिट याचिका आहे आणि आपण चारीची टिपणी ठेवलेली होती, तुम्ही त्याच्यावर चर्चा करा म्हणून रिमार्क मारून पाठवलेली.
तिथून तिथून कर, तिथून पड. हां, त्या बोला ना, बोला ना बा. केव्हाच अकरा वाजेपासून नोंदणी करतोय आपण. एवढं एवढं आहे.
तर आता ही मिटिंग झाल्यानंतर आपण सविस्तर सर्व जी आरचं चर्चा करून त्याच्यावर.
आता एवढं झालं ना, तुमचे कसं काय घेणार?
गुरु ते नाही सांगायचं होतं माईकमध्ये, विषय काय ते सांगायचं होतं.
चाळीस पन्नास शंभर झाले.
नाही सर, मला विषय माहिती आहे कारण की नांदेडला आलेला आहे.
नाही नाही मी मी आपल्याला भेटलो होतो, तुम्ही तेच सांगितलं की पुरस्कारांना आम्ही नांदेडला काय इथं आता इथं जळगावला एकशे पंधरा ते वीस लोकांना दिलेला आहे याच्या अगोदर.
फक्त आता हे
ऐका मॅडम, तुम्हाला जर सेसमधनं पैसे देता येत नसतील तुम्ही शासनाला एक पत्र पाठवा की असा असा शासनाचा जी आर आहे, या जी आरच्या अनुषंगाने यांची मागणी आहे आणि हायकोर्टाचा निर्णयाचा संदर्भ द्या. हायकोर्टाचा निर्णय झालेले आहेत काही लोकांचे, शासन त्याची तरतूद करेल, त्याचा पाठपुरावा मी करतो वरती,
हो, कोर्टाचा निकाल दिला आहे.
मी शासनाकडे पाठवून देते,
ठीक आहे?
Thank you.
ग्रामविकास विभागाला मी पाठवतो वरती. डवले साहेबांशी मी बोलतो, तुम्ही पण बोला.
मी करते सर.
ठीक.